नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सायबर क्राईम ग्राहक संरक्षण कायदा विषयावर मार्गदर्शन. sangli जिल्हा तालुका खानापूर विटे शहरामध्ये बळवंत कॉलेज एन सी सी व एन एस एस स्पर्धा परीक्षा केंद्र विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतीय दंड संहिता व नागरी संरक्षण जनजागृती शिबिर सायबर क्राईम ग्राहक संरक्षण कायदा विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये प्रमुख पाहुणे श्री संतोष डोके, पोलीस निरीक्षक विटा, अध्यक्ष डॉक्टर विठ्ठल शिवणकर, प्राचार्य बळवंत कॉलेज विटा, प्रमुख कायदेविषयी मार्गदर्शक ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील, कायदा निष्णात सदस्य, राज्य ग्राहक संरक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य शासन मंत्रालय मुंबई. या शिबिराचे आयोजक दक्ष नागरी समाज कल्याण असोसिएशन sangli यांच्या वतीने घेण्यात आले होते. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
समथिंग काय बॅटरी इतका हा गरजेचा आणि एक महत्वाचा मूलभूत विषय झालेला आहे. त्यामुळे तो हँडल करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आता आम्ही बघतोय पोलीस स्टेशनला तक्रारी येत असतात की माझ्या नावाचं फेक अकाउंट काढलंय, माझे फोटो वापरले किंवा अन्य काही गोष्टी, तर ह्याच्यामुळे आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. घरी सांगायचं म्हटलं तर मोबाईल काढून घेतला जाईल.
व्यासपीठावरती उपस्थित आजच्या दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र व बळवंत कॉलेजमधील N S S, N C C व स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतीय दंड संहिता व नागरिक संरक्षण जनजागृती शिबिर सायबर क्राईम ग्राहक संरक्षण कायदा या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी या प्रथमतः स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे विशेष कायदेतज्ञ ॲडव्होकेट तुषार झेंडे साहेब, त्याचबरोबर श्री संतोष डोके साहेब, पोलीस निरीक्षक विटा पोलीस स्टेशन, त्याचबरोबर दक्ष नागरिक पोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष केंद्रीय महासंचालक राजेश भोसले साहेब, संजय खांदवे साहेब केंद्रीय उपमहासंचालक पोलीस मित्र, दत्तात्रय जाधव साहेब सहाय्यक संचालक महाराष्ट्र राज्य दक्ष नागरिक पोलीस मित्र, माननीय सौ चंदाताई बेलेकर, केंद्रीय महासंचालिका, महाराष्ट्र राज्य दक्ष नागरिक पोलीस मित्र, अजित जाधव, sangli जिल्हा अध्यक्ष, दक्ष नागरिक पोलीस मित्र, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विठ्ठल शिवणकर सर, तसेच sangli जिल्हा दक्ष नागरिक पोलीस मित्र संघ संघामधील इतर पदाधिकारी, व्यासपीठावर समोरील N S S, N C C, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा केंद्रामधील विद्यार्थी, त्याचबरोबर महाविद्यालयातील इतर विद्यार्थी, या सर्वांचं मी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो.
तुम्ही कधी पण बघा, तुम्ही एखादी गोष्ट सर्च करा सारखी तुमच्या मोबाईलमध्ये, दोन दिवसांनी बाय डिफॉल्ट तीच येते समोर. म्हणजे कुठलंही ॲप उघडायच्या आधी आणि तुम्हाला त्या तुम्ही जे पाठीमागे सर्च केलं होतं तेच दाखवणार सारखं त्याच्याशी रिलेटेड. ती तुमची पाठीमागची हिस्ट्री राहत असते. ती हिस्ट्री फॉलो करणारे त्याच्यामध्ये काहीतरी मोडस ऑपरेंडी लोक असतात की जे सायबर फ्रॉड असतात, ते डिटेल तुम्हाला मागतात. याच्यामध्ये तुम्ही काय फॉलो करता, म्हणजे त्यांचे वेगवेगळे कॅटेगरी असतात. तरुण वर्गांना कसं फसवायचं, तुम्हाला कसं होतं, तुमचा हा वर्ग आहे तुमच्या या वयोगटातला, याच्या माता त्यांची जास्त हे नसतात, टार्गेटेड नसतात, कारण तुम्हाला बऱ्यापैकी अँड्रॉइड ऑपरेटिंग येते, तुम्हाला सगळं वापरतात आणि तुमच्या अकाउंटला पैसे नसतात. हा महत्वाचा मुद्दा, बरोबर आहे ना? तुमच्याशी चिटिंग काय होतं, तुमच्याशी ते ब्लॅकमेलिंग करतात. तुमच्या वयोगटाशी काय होतं, ब्लॅकमेलिंग होतं. पण तुमच्यापेक्षा वरचा वयोगट असेल, मोठा वयोगट असेल, ज्येष्ठ रिटायर, ते त्यांचे खूप मोठे टार्गेट असतात. रिटायर रिटायर झाल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये दहा वीस लाख रुपये त्याच्या अकाउंटला असतात रिटायर व्यक्तीच्या. सरकारी नोकरीतून रिटायर झाला असेल, बऱ्यापैकी अमाऊंट असतो त्याच्यामध्ये. असे रिटायर झालेले सगळे त्यांचे टार्गेटेड असतात. मग त्यांना काय करायचं, विनाकारण मेसेज पाठवायचा, हाय, तिकडून रिप्लाय आला, तो रिप्लाय देतो हाय, परत असं रिप्लाय चॅटिंग करायचं, मग फ्रेंडशिप बनवायची, फ्रेंडशिप मधून डिटेल्स काढून घ्यायचे, माहिती मिळवायची. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, अनोळखी आहे, अनोळखी व्यक्तीला तुम्ही तुमचे सगळे डिटेल्स सांगणार का? नाही सांगणार. मग ही तर तुम्ही त्याच्याशी फ्रेंडशिप का करता? हाय आल्यानंतर बऱ्याच समोरून रिप्लाय येतो हाय, किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला एखाद्याने हाय पाठवलं, तुम्ही लगेच हाय पाठवता, बरोबर आहे ना? जो तुमच्या अनोळखी आहे, जो ओळखीचा नाही, त्याच्यासोबत तुम्ही रिप्लाय देऊ नका.